सोनूश बाप्पा, मला पाचशे रुपये द्या.
काय? इथं माझ्या खिशात रुपया नाही, जर खायला पैसे नाही मला आणि तुला कुठून पाचशे रुपये देऊ?
अहो, मला माहेराला जायचं होतं.
माहेराला जायचं का? हाय ना, हाय ना, पैसे आहे ना.
अहो सोनूश बाप्पा, तुमच्याकडे तर रुपये बी नव्हता ना.
अगं खिशामध्ये नाही, फोन पे मध्ये आहे ना पैसे. हजार रुपये टाक तुम्ही, माझ्याकडे पाचशे चिल्लर नाही.
हो का?
हा, आणि काय कर, राहू दे दोन पाचशे रुपये शिल्लक.
हो.
हा, तिकडं गरज पडली तर कोणाला मागशील?
हम्म.
आणि आता एवढ्या दिवसांनी चालली ना, दोन चार दिवस राह तिथं बरं का?
मी काय करते आता, आज जाते, उद्या वापिस येते आणि चार दिवस नंतर राहते.
हा हा. नाही, नेहमी नेहमी जाणं होत नाही शिवकन्या.
मग
आता इथून पुढं पाण्या पावसाचे दिवस आहे, वावरातले कामं चालू होतील. तू काय कर, आठ पंधरा दिवस राह आता.
आठ पंधरा दिवस का?
हा, वाटलं तर तू मला फोन कर ना की सोन्याचे पप्पा काही पैसे पाठवा, मी पाठवून देईन.
हा, पाठवा मग, पाठवा.
हा, आता हजार रुपये टाकून देऊ मी हो.
हा,
आता काय तू पाचशे म्हणतो ती, ते काही चिल्लर नाही माझ्याजवळ. या पाकी हजार आले.
टाकले, आले.
हा, टिंग टिंग वाजलं पाहिजे तिकडं. आणि नंतर आहे ना, तुला पैसे लागले ना तर तू मला फक्त एक फोन करायचा आहे, मी इकडून पैसे पाठवून द्यायचे, दोन मिनिटात पैसे तिथं.
हो का?
हा हा.
पण मला कुठे माहेराला जायचंय, मला भोकरदनला जायचंय, मला सामान आणायचंय मेकअपचं. आले पैसे? थांबा मी पाहते. आले आले सोनेश बाप्पा, मी चालले भोकरदनला.
ते वापस पाठव इकडं, बचत गटाचा हप्ता भरायचा आहे.
नाही नाही, मला जायचंय.
आणि ते वापस ब- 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 बचत गटाचे पैसे साहेब परेशान करेन उद्या.